गावाला डिंबाड्या घडला रे, त्याच्या वाद्याचा आवाज गगनाला भिडला रे. शिरोळ तालुक्यात धरणगुत्ती गाव, तो रघुनाथ बाबा त्या वाघाचं नाव. हेरवाडे घरात जन्माला आला, देवान त्याला कलाकार केला. लहानपणीच कल्या त्याचा अंगामध्ये फिरला रे, त्याच्या वाद्याचा आवाज गगनाला भिडला रे. भरताई जोडीला आली, पोटाला तीन मुले झाली. विठ्ठल दादा गुलवान आणि सरिता राजश्री भली ती दोन. प्रपंच करत परमारथ त्यानं जोपासला रे, त्याच्या वाद्याचा आवाज गगनाला भिडला रे. वाशा उघड खानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल गा रामविजय ग्रंथाला, चौथ्या तेजा द्यायला गा तिसवल्या पानाला. दशरथाच्या राण्यांचे डोहाळे राम लक्ष्मण भरत या शत्रुघ्न गा जन्म झाले. दशरथाच्या तिन्ही राण्या गर्भवती दिसू लागल्या, तेव्हा वशिष्ठ ऋषी दशरथास म्हणाले, हे राजन, धर्मशास्त्राप्रमाणे गर्भवती स्त्रियास कसले डोहाळे होतात ते विचारून त्यांची इच्छा पूर्ण कर, म्हणजे गर्भस्थ जीवाचं ज्ञान पान संपले. विठ्ठला रामे हाताला चौथ्या दिला 30 पानाला डाव्या हाताला दशरथाच्या राण्यांचे डोहाळे अर्धविराम राम स्वल्पराम लक्ष्मण स्वल्पराम भरत स्वल्पराम शत्रुघ्न जन्म एक सरळ ओळ 8 सुट्टी शब्द 24 अक्षर. दशरथाच्या तिन्ही राण्या गर्भवती दिसू लागल्या तेव्हा वशिष्ठ ऋषी दशरथास म्हणाले, स्वल्पराम शिंगलावतर नाथ, हे राजन स्वल्पराम, धर्मशास्त्राप्रमाणे गर्भवती स्त्रियास कसले डोहाळे होतात ते विचारून त्यांची इच्छा पूर्ण कर, म्हणजे गर्भस्थ जीवास आनंद पान संपलंय. 31 पानाला उजव्या हाताला
त्या बाजूला सुरुवात कशी असायला
होतो ते वशिष्ठ वचन श्रवण करून राजाव प्रथम कैकेयीच्या महालात गेलाव, कारण पैसाच्या प्रसंगाने ती दुखावली. होती आनंदाचा प्रसंग आनंदाने साजरा व्हावा अशी त्याची इच्छा होती व, पण घडले उलटेच दशरथाने तिला व डोहाळे काय होतात म्हणून विचारले. तेव्हा कैकेयी म्हणाले, माझे डोहाळे तुम्हाला आवडणारे नाहीत व ते तुम्ही पुरवू शकणार नाही व. होतो अवतरण चिन्ह पूर्ण. ते वशिष्ठ वचन श्रवण करून राजा प्रथम कैकेयीच्या महालात गेला, कारण पैसाच्या प्रसंगाने ते दुखावली होती. हा आनंदाचा प्रसंग आनंदाने साजरा व्हावा अशी त्याची इच्छा होती, पण घडले उलटेच. दशरथाने तिला डोहाळे काय होतात म्हणून विचारले तेव्हा कैकेयी म्हणाले, सोलप्राम शिंगला अवतरण चिन्हात माझे डोहाळे तुम्हाला आवडणारे नाहीत व ते तुम्ही पुरवू शकणार नाही. पहिलाच पॅरेज सपलाय, 10.5 वळीने 86 शब्द आहे.
पुढल्या पॅरेपाला सुरुवात कशी असायला?
तेव्हा दशरथ म्हणाला, प्रिये तू असे का बोलतेस, मी तुझ्यासाठी प्राण देण्यास तयार आहे व. मग डोहाळ्याची गोष्ट तर क्षुल्लक. तेव्हा कैकेयी म्हणाली, माझे डोळे विलक्षण आहेत, मला वाटते की माझ्या सवतीच्या मुलाला तुम्ही आपले राज्य न देता ते माझ्या मुलाला द्यावे व त्यांच्या मुलांना दूर अरण्यात पाठवावे, त्यामुळे लोक माझी निंदा करतील, पण त्यातच मला सुख होईल. राजाला हे बोलणे ऐकून फार वाईट वाटले, पुढे काही न बोलता दुःखाने राजा त्यातून निघाला व सुमित्रेच्या महालात आला. तेव्हा दशरथ म्हणाला, सोलप्राम शिंगला अवतरण चिन्हात, प्रिय सोलप्राम, तू अशी का बोलतेस? उद्गार चिन्ह, मी तुझ्यासाठी प्राण देण्यास तयार आहे सोलप्राम. मग डोहाळ्याची गोष्ट तर क्षुल्लक अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा कैकेयी म्हणाले, सोलप्राम शिंगला अवतरण चिन्हात माझे डोहाळे विलक्षण आहेत, मला वाटते की माझ्या सवतीच्या मुलांना तुम्ही आपले राज्य न देता ते माझ्या मुलाला द्यावे व त्यांच्या मुलांना दूर अरण्यात पाठवावे, त्यामुळे लोक माझी निंदा करतील सोलप्राम, पण त्यातच मला सुख होईल. अवतरण चिन्ह पूर्ण. राजाला बोलणे ऐकून फार वाईट वाटले, पुढे काही न बोलता दुःखाने राजा तेथून निघाला व सुमित्रेच्या महालात गेला. पॅरेग्राफ सपला, 9.25 वळीने 77 शब्द आहेत.
पुढल्या पॅरेपाला सुरुवात कशी असायला?
तोच सुमित्रेने त्याच्या आनंदाने स्वागत केले आणि त्याच्या हातास धरून मंचकावर आणून बसविले व पंचारतीने वारले.
तिच्या स्वागताने दशरथ राजा सुखावला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, तुला डोहाळे काय होतात ते सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करीन तेव्हा. सुमित्रेच्या आनंदाने स्वागत केले स्वल्पराम आणि त्याच्या हाताधरून मंचकारानं बसवले. पंच आरतीने ओवाळले. तिच्या स्वागताने दशरथ राजा सुखावला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, स्वल्पराम सिंगल अवतरण चिन्हात तुला डोहाळे काय होतात ते सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करीन. अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा पान संपले. 32 पानाला डाव्या हाताला. ती प्रेमाने म्हणाले, आपल्या थोरल्या पटराणीच्या मुलाची सेवा अहोरात्र माझ्या मुलाने करावी अशी मला इच्छा होत आहे. सुमित्रेचे भाषण ऐकून राजा आनंद झाला. त्याने सुमित्रेस कुरवाळले आणि तुझी इच्छा पूर्ण करीन अशा आश्वासन घेऊन तो कौशल्याच्या मंदिरात आला व पॅरेग्राफ संपला एका पुढल्या बाजूला. ती प्रेमाने म्हणाले, आपल्या थोरल्या पटराणीच्या मुलाची सेवा अहोरात्र माझ्या मुलाने करावी अशी मला इच्छा होत आहे, अशी मला इच्छा होत आहे. सुमित्रेचे भाषण ऐकून राजाला फार आनंद झाला. त्याने सुमित्रेस कुरवाळले आणि तुझी इच्छा पूर्ण करेन असे आश्वासन देऊन तो कौशल्याच्या मंदिरात आला. पॅरेग्राफ संपलाय. 10 ओळी आणि 86 शब्द आहेत.
पुढल्या पॅरेपाला सुरुवात कशी असायला?
त्यावेळी कौशल्या सावध बसली होती व त्यात प्रभाव विसरून राम रूपात व तद्रूप झालेली दशरथाने पाहिली. तिचे त्यावर निळ तेज पाताच व राजाचे डोळे दिपले तो तिच्यावर. जवळ बसला आणि प्रेमाने तिच्या अंगावर हात फिरवून म्हणाला, सुहास वदनी हासी तू गप्प का, तुझ्या पोटी राम अवतार घेतील. हा ऋषी देवाधिकाचा आशीर्वाद खोटा होणार नाही. राम शब्द ऐकताच भिव कौशल्या सावध झाली भिव आणि म्हणाली, पॅरेग्राफ संपला.
यावेळी कौशल्या सावध बसली होती. ती अपपर भाव विसरून रामरूपात तद्रूप झालेले दशरथाने पाहिले. तिचे त्या आवडे तेज पाहता राजाचे डोळे दिपले. तो तिच्या जवळ बसला आणि प्रेमाने तिच्या अंगावर हात फिरवून म्हणाला, सोलपरामाय पॅरट सप्लाय 4.5 वेळी 31 शब्द आहेत. अवतरण चिन्ह श्वास बदले सोलप्राम अशी तो गप्प का प्रश्न चिन्ह तुझ्या पोटी राम अवतार घेतला ऋषी देवाधिकाचा आशीर्वाद खोटा होणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण. रामचंद्र ऐकताच कौशल्या सावध झाली आणि म्हणाले, सोलप्राम पॅरट सप्लाय 3.25 ओळी 25 शब्द आहेत.
पुढल्या पॅरेंपला सुरुवात कशी असायला?
मी जगदात्मा आहे भिव, मला डोळे काय पुसता भिव, मला धनुष्यबाण आणून द्याव, आता सर्व राक्षसांचा संवाद. सोडून रावणाला ठार मारीन शिवचा बोलून जनक तनया सीतेस येऊन येईन परशुरामाचा गर्व हरण करीन, पितृवचन पाळण्यासाठी मी वनवास या भोगीन. त्याच्या त्रिशिराव घर दूषणव इत्यादी राक्षसांचा वध करीनव, वाली स्वरू सुग्रीवास भिव किष्किंधेचे राज्य देईनव, रिसवानराचा हाती भिव केला पानया संपूर्ण. मी जगदात्मा आहे, मला ढोळ काय पुसता, मला धनुष्यबाण आणून द्या. आता सर्व राक्षसांचा संहार करून रावणाला ठार मारेन. शिवचा म्हणून जनकतनया सीतेस घेऊन येईन. परशुरामाचा गर्वहरण करेन अर्धविराम. पितृवचन पाळण्यासाठी वनवास भोगीन अर्धविराम. तेथे त्रिशिरा स्वल्पराम, खर स्वल्पराम, दूषण इत्यादी राक्षसांचा वध करेन अर्धविराम. वाली स्वतः सुग्रीवास किष्किंधेचे राज देईन स्वल्पविराम. रेसवानाचा हातीपान संपले, 33 पानाला उजव्या हाताला येऊला वगैरे आई मारुती कडून लंका जाळीन, समुद्रावर सेतू बांधून रावण कुंभकर्णाचा वध करुणा विभीषण भगतास लंकेचे राज्य देईन आणि सर्व देवास बंदित सोडवून लक्ष्मण तिथे सर्व देश येईन व सर्व बंधूस
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
सौख्याने राज्याचा उपभोग घेईल. येऊन वशिष्ठ मारुती करून लंका जाळली, समुद्रावर सेतू बांधून रावण कुंभकर्णाचा वध करून विभीषण भक्तास लंकेचे राज्य देईल आणि सर्व देवास बंदितून सोडून लक्ष्मण सीतेच्या अयोध्येशी व सर्व बंधूंना सौख्याने राज्याचा उपभोग घेईल. प्यारे संपला 11.5 ओळी 83 शब्द आहेत.
पुढल्या प्याऱ्यांपाला सुरुवात कशी असायला?
हे भाषण ऐकाच दशरथ राजास वाटले की कौशल्याचा भूताने पछाडल्या, म्हणून त्याने हा निरोप सेवका करवी व वशिष्ठाकडे पाठवून त्यांना त्या स्थळी बोलावले. वशिष्ठ गुरु व त्रिकालज्ञानी होते व ते तेथे येता त्याने कौशल्याकडे पाहिले, त्यांना तिच्या रूपात धनुष्यधारी रामाचा भास बघा झाला, त्या रूपातच ते रंग. हे पाहताच व राजा घाबरला व आणि वशिष्ठास हे भूताने पछाडले म्हणून शोक करू व लागला तोच वशिष्ठ ऋषींनी डोळे डोळे उघडले व आणि बघा म्हणाले, राजा तू वेडा आहे, व्यर्थ शोक करू नकोस, कथ्या आणि पथ्या.
ये बघ, ये बघ.
हे भाषण ऐकता दशरथास वाटले की स्वल्पविराम कौशल्य भूताने पछाडले असेल, म्हणून त्याने हा निरोप सेवकाकडे वशिष्ठाकडे पाठवून त्यांना त्या स्थळी बोलावले. वशिष्ठ गुरु त्रिकालज्ञानी होते. ते तेथे होता त्याने कौशल्याकडे पाहिले, त्यांना तिच्या रूपात धनुष्यधर रामाचा भास झाला, त्या रूपातच ते रंगले. हे पाहताच राजा घाबरला आणि वशिष्ठाची भूताने पछाडले म्हणून शोक करू लागला. तोच वशिष्ठ ऋषीने डोळे उघडले आणि म्हणाले, स्वल्पराम शिंदे लावतो चिन्हात, राजा स्वल्पराम तू वेडा आहेस, व्यर्थ शोक करू नकोस. इथं गद्यपद्य संपलं.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
अरे शशी आहे भगवान विष्णू कौशल्याच्या उदरी येणार आहे, त्या गर्भाचा प्रवास कौशल्याच्या रूपे भाग्यात वदला त्याच्या ध्यानात कौशल्या रमली आहे भिव चिंता सोड लवकरच राम राय कौशल्याच्या उदरी भिव जन्म घेऊन दुष्टांचा नाश करतील. हे गुरुजींचे भाषण ऐकून दशरथ राजाचा आनंद झाला व त्याने सर्व दाशीच सर्व परीने कौशल्याची काळजी घेण्यास सांगून संतुष्ट चित्ताने व दोघेही पान संप.
आणि राजबागा वाड्यात स्वस्ताने गेले. अरे शशाय भगवान विष्णू कौशल्याच्या उदरी येणार आहे. त्या गर्भाचा प्रवास कौशल्याच्या रूपे भाग्यात बदला. त्याच्या ध्यानात कौशल्य रमले आहे. चिंता सोड, लवकरच रामराय कौशल्याच्या उदरी जन्म घेऊन दृष्टांचा नाश करतील. अवतरण चिन्ह पूर्ण. हे गुरुजीचे भाषण ऐकून दशरथ राजा आनंद झाला. त्याने सर्वदाशी सर्व परीने कौशल्याची काळजी घेण्यास सांगून संतोष चित्ताने दोघे पान संपले. चौथीच बाणाला आणि डाव्या हाताला राजवाड्यात स्वस्ताने गेले. पॅरेग्राफ संपला. बरोबर 25 वळी आहे.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
17 वळीचा पॅरेग्राफ संपलाय.
पुढल्या
पुढे वसंत ऋतू आला, चैत्र महिना सुरू झाला. शुक्ल पक्षातील नवमीचा दिवस उजाडला. त्या दिवशी रविवार होता, कौशल्याच्या गर्भात 9 मास. दोन दिवसा पूर्ण झाले, बरोबर मध्यान्ह झाल्यावर पुष्य नक्षत्रावर पूर्ण ब्रह्म नारायणाने कौशल्याच्या उदरीवर जन्म बघा घेतला. बालकाचा गर्भ होता कौशल्याला हौद्यावर, भगवान श्री विष्णूची हातात शंखवर, चक्रगदा पद्मावर पद्मगात गदीवर, किरीट कुंडले घातलेली गळ्यात गुरुव वैजयंती, माळा असलेली सावली सुकुमार मूर्तीवर, मूर्ती बघा दिसली ती मूर्ती बघा पाहतात कौशल्याचा धन्यता धन्यता वाटली. तिने त्या मूर्तीला नमस्कार केला व आपल्या कुशीकडे वळून या पाहिले. तो गोजिरवाने सुंदर बालकेच्या हातात अंतर्यामी दिसले तिला परमानंद झाला. पुढे वसंत ऋतू आला, चैत्र महिना सुरू झाला. शुक्ल पक्षातील नवमीचा दिवस उजाडला. त्या दिवशी रविवार होता. कौशल्याच्या गर्भास 9 मास 9 दिवस पूर्ण झाले. बरोबर मध्यान्ह झाल्यावर पुष्य नक्षत्रावर पूर्ण ब्रह्म नारायण कौशल्याच्या उदरी जन्म घेतला. बालकाचा जन्म होता कौशल्याला आपल्या भगवान श्री विष्णूच्या हातात शंख सोलप्राम, चक्र सोलप्राम, गदा सोलप्राम, पद्म घेतलेली सोलप्राम, किरीट कुंडली घातलेली सोलप्राम, गळ्यात दिव्य वैजयंती माळा असलेली सावळी सुकुमार मूर्ती दिसली. ती मूर्ती पाहताच कौशल्य धन्यता वाटली. तिने त्या मूर्तीला नमस्कार केला व आपल्या कुशीकडे वळून पाहिले. तो गोजीरवाने सुंदर बालक हसत असले तेथे दिसले. तिला परमानंद झाला. पॅरेग्राफ सप्लाय 12 वळीने 88 शब्द आहे.
पुढल्या पॅरेंपाला सुरुवात कशी असायला?
कौशल्याचा पुत्र झाल्याची मंगल वार्ताव अयोध्येच्या या पसरली त्याबरोबर. वाद्य वाजू लागले सुवासिने हळदीव कुंकवाची ताटे भरून नेऊन राजा वाड्यात. वाड्याकडे लावला जिकडे तिकडे आनंदोत्सव. सुभागा झाला राजा दशरथाने बरोबर. मूर्तीवरून साखर वाटल्या शोक चालण्या केली वर. काव्य विहाराने धन वाचून दशरथाने सर्वास संतुष्ट संतुष्ट केले वर. कौशल्य पुत्र झाल्याची पंचाचा निर्णय चंदीर समाज प्रबोधन असावं.
हा, बरोबर आहे.
आहे का नाही?
होय.
समाज प्रबोधन म्हणजे बसलेल्या जनतेला कलाकाराकडून शाहिराकडून काहीतरी संदेश मिळावा.
आणि घेता यावं.
आहे का नाही?
बरोबर आहे.
समाजाला काहीतरी संदेश शाहिराकडून मिळावा.
बरोबर आहे.
म्हणून समाज प्रबोधन.
काय म्हणले?
आहे का नाही?
हा.
माऊलीला ह्या देवानं आपल्याला लाख मोलाची ध्याई दिली.
बरोबर आहे.
किती?
लाख मोलाची.
त्याचं काय पैसे घेतलं का?
नाही घेतलं.
पैसे नाही घेतलं, पण ही लाख मोलाची ध्येय आपल्यासाठी दिली.
हा.
पण आपण कुठं तर काय तर आपल्या कुचक्या पाण्यासाठी किंवा कुठल्या तर गुटक्यासाठी ही ध्यायी बर्बाद करतो.
हा करतो, बरोबर आहे.
आहे का नाही?
होय.
ही ध्याय आपण काय करतो?
बरबाद करतो.
पण या दाईला एखादा पार्ट खराब होते आणि आपण दवाखान्यात जावा आणि त्या पार्टची किंमत तुम्ही विचारावा.
हा. लाखोन असणार, लाखोन.
आहे का नाही? लाखो.
बरोबर आहे.
म्हणून निघाला गाण्याला पोरगा म्हणलं की गाणं म्हणून कुणाचं चांगलं झालंय?
हा. गाणं म्हणून सगळे गेली नदीला, गेली थोडी हिरीला, आणि तुझं काय आता चांगलं व्हायचं आहे?
एकाना निघाला वालू करायला.
हा.
आता वालू करून कुणा चांगलं ये माग.
ये मागे.
काय करायचं? कामाला जायचं, पैसा मिळवायचा.
कामाला जायचं. होय.
माऊलीनो, पैसा अडका मिळवलाच पाहिजे, धन दौलत जमा केलीच पाहिजे.
हा. बरोबर आहे की.
पण याचा अर्थ नाही असा की आपण आपली संस्कृती आहे का नाही?
बुडवत निघालो. हा.
जर आपण ही आपली परंपरा जपली, जर आपण संस्कृती ही जपली, तर पुढल्या पिढीला कळणार झुंबरानं मांडलं म्हणजे काय आणि ढोला कैताळ म्हणजे काय.
हा. बरोबर आहे.
काय म्हणले?
म्हणून उठसूट माणूस काय झालं, पैशाच्या मागे लागला.
हा. हा, बरोबर आहे.
म्हणून ऐक माणसा असं वागू नको, ऐक माणसा असं वागू नको, पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको.
काय म्हणले?
पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको. जुळलेलं तोडतो या नात, पैसा माणसाचा करतो या घात.
बरोबर आहे.
जेवढा पैसा चांगला आहे का नाही, त्याच्यासाठी द्याव्या आपली गाडू नको, त्याच्यासाठी जीवन त्यागू नको, पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको.
तेवढाच वाईट आहे. हा.
पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको. तो दोन दिवसाचा पाहुणा सांग आयुष्याला पुराणा का कुणा.
काय म्हणले?
आहे का नाही?
हा.
दोन दिवसाचा पाहुणा.
होय, इकडे
पैसा कधी कोणाकडच्या घरात स्थिर राहिला काय हो?
अहो इकडे येतो आणि इकडे जातो.
पैसा का कोणाच्या घरात राहतो?
हा, कसा राहील?
म्हणून पैसा हा पाहुणा आहे, आला आणि गेला.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
पण त्याच्यासाठी रात्रंदिवस जागायचं.
काय म्हणले? होय.
त्या पैशासाठी रात्र जागू नको, पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको. पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको. इशारा साऱ्या भावाला कुणी नाही रे आपला, जीवाला. हा इशारा कोणाला? या सर्व भावंडांना.
होय.
कारण जोपर्यंत अंगात ताकद आहे, जोपर्यंत आपण पैसा मिळवतो, तोपर्यंत आपल्याला किंमत.
बरोबर आहे. आता मगाशी जाताना मामा म्हणला, तुझ्या अंगात लय रग आहे. विशाला.
आहे का नाही? तर जोपर्यंत आपल्याकडे पैसा अडका, तोवर आपल्याला किंमत.
किंमत आहे.
असतील शेत तर पूर्वीचे म्हण आहे.
जमतील भूत. हा.
आहे का नाही?
काय बे?
म्हणून ऐक माणसा, असं वागू नको, पैशाच्या मागले लागू नको.
हे किती झालं?
पैशाच्या मागले लागू.
ए बाबा.
गावात अवघड खान केलं कवन शिवाशाहिरान. कधी दुरावा देवा देऊ नको.
साप होत नाही.
ऐक माणसा,
तुटत नाही.
असं वागू नको, पैशाच्या मागले लागू नको, पैशाच्या मागले लागू नको. मुलगा माझ्या लिंबाड्या बाबा मारी ढोला.